जंगल म्हणजे नुसतंच सौंदर्य नाही, तर निसर्गाचं कठोर वास्तव आहे. येथे प्रत्येक क्षणाक्षणाला धोका दडलेला असतो आणि शिकारी स्वतः कधी शिकार बनू शकतो हे सांगणारा एक थरारक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणात viral होत आहे. हा व्हिडिओ पाहताना क्षणभर श्वास रोखला जातो आणि पुढे काय होणार याची धाकधूक देखील मनात निर्माण होऊन जाते. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकताय की एक वाघ शांतपणे नदीकाठी येतो. उष्णतेमुळे तहानलेला वाघ पाणी पिण्यासाठी पाण्याकडे झुकतो. आजूबाजूला सगळं शांत वातावरण पाहायला मिळतं, कोणतीही हालचाल नाही, पण पाण्याच्या आत लपलेला असतो एक अत्यंत धोकादायक शिकारी. काही सेकंदातच नदीतून अचानक मगर बाहेर झेपावते आणि वाघावर जोरदार हल्ला करण्याचा प्रयत्न करते. हा प्रसंग संपूर्ण जंगल सफारीसाठी गेलेल्या पर्यटकांच्या कॅमेऱ्यात कैद झालेला आहे. जंगलात प्रत्यक्ष घडणारा असा प्रसंग क्वचितच पाहायला मिळतो. शिकारी आणि शिकार यांच्यातील हा संघर्ष निसर्गाच्या नियमांची आठवण करून देत आहे. जंगलात कुणीही कायम सुरक्षित नसतो हेच या घटनेतून अधोरेखित होतंय. या व्हिडिओबाबत वन विभागानं देखील प्रतिक्रिया व्यक्त केलेली आहे. अधिकाऱ्यांनी म्हटलंय, नदी परिसरात मगर आणि वाघ यांचा वावर आधीपासूनच नोंदवला गेलेला आहे. त्यामुळे अशी घटना हा पूर्णपणे नैसर्गिक वर्तनाचा भाग आहे. मात्र अशा प्रसंगातून जंगल किती धोकादायक असू शकतं हे स्पष्ट होतंय. या घटनेनंतर वन विभागानं पर्यटकांना पुन्हा एकदा इशारा दिला आहे. जंगल सफारी दरम्यान नियमांचं काटेकोर पालन करावं, वाहनातून बाहेर पडू नये, प्राण्यापासून सुरक्षित अंतर ठेवावं आणि त्यांच्या नैसर्गिक अधिवासात कोणतीही छेडछाड करू नये असं आवाहन केले. हा viral झालेला व्हिडिओ निसर्गाची ताकद, जंगलाचे कठोर नियम आणि जिवंत राहण्यासाठीची लढाई दाखवून देतो. वाघाची चपळ बुद्धी आणि वेगापुढे त्याचा जीव वाचला असला तरी हा प्रसंग पाहणाऱ्यांच्या मनात भीती आणि थरार निर्माण करतो. अंगावर शहारे आणणारा व्हिडिओ उत्तराखंड राज्यातील जिम कार्बेट व्याघ्र प्रकल्पातील ढिकाला विभागात रामगंगा नदीच्या काठी घडलाय. अशाच व्हिडिओसाठी तुम्ही आताच या sassports चॅनलला सबस्क्राईब करा आणि अपडेट राहा. धन्यवाद.